कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागात पाण्याचे टँकर सुरूच ठेवा, फलटण तालुक्याचे आमदार दीपक चव्हाण यांच्या सूचना. टंचाई आढावा बैठकीत विविध विषयांवर झाली चर्चा. Satara जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर विविध मागण्यांसाठी शिक्षक समितीचे आंदोलन. वाई चांदणी चौक येथे रोहित किराणा दुकानात चोरी. वाई पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. Satara जिल्हाधिकारी कार्यालय तळीराम यांची संख्या वाढली, तळीरामांवर कारवाई करण्याची बजरंग दलच्या वतीने करण्यात आली मागणी. फलटण तालुक्यातील वाठार फाटा वाठार निंबळक येथे बिगर परवाना कत्तल करण्याच्या उद्देशाने चाललेल्या दोन गिरगायींची पोलिसांनी केली सुटका. दुरुस्तीसाठी दिलेले चारचाकी वाहन परस्पर विक्री केल्याप्रकरणी Satara शहरातील करंजे येथील दोघांवर शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल. Satara शहरातील एल बी एस कॉलेजजवळ घराच्या भिंतीला प्लॅस्टर करताना पायाडावरून पडून एका कामगाराचा मृत्यू. शमशेर बाबूलाल पठाण, वय पन्नास, राहणार सदर बाजार, Satara असे मृत झालेल्या व्यक्तीचे नाव. लोणंद बाजार समितीच्या जनावरांच्या बाजारात बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर बोकडांचा विक्रमी बाजार, कोटीची उलाढाल. वटपौर्णिमानिमित्त खटाव तालुक्यातील वडूज येथे शुक्रवार दिनांक एकवीस रोजी प्रयास सामाजिक संस्थेच्या वतीने वृक्ष लागवड करण्यात येणार. ऐन पावसाळ्यात जिल्ह्यात टँकरने पाणीपुरवठा सुरू. खासदार शरद पवार देतील ती जबाबदारी पार पाडणार, माढा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचे Satara येथे प्रतिपादन. वाई तालुक्याच्या पूर्व भागात आले लागवडीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी लोणंद येथील पालखी तळाची केली पाहणी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिनांक सहा जुलै रोजी अडीच दिवसासाठी लोणंद येथे मुक्कामी असणार आहे. महाबळेश्वर येथे विनापरवाना कोळसा भरून निघालेल्या ट्रकवर वनविभागाच्या पथकाने केली कारवाई. या कारवाईत सुमारे नऊ लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल केला जप्त.
Satara तालुक्यातील चोरगेवाडी बोरगाव येथे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून पूर्ण झालेल्या सभागृहाचे उद्घाटन व मंजूर झालेल्या नवीन सभागृहाचे भूमिपूजन रविवार दिनांक सोळा रोजी युवा नेते सागर पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. बँक ऑफ इंडियाची फसवणूक केल्याप्रकरणी वाई तालुक्याचे माजी आमदार मदन भोसले यांच्या विरोधात सीबीआयने फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. तीन चार दिवसापासून माणसह परिसरात वळवाच्या पावसाने विश्रांती दिल्याने माण तालुक्यात शेती कामाला आला वेग. कोरेगाव तालुक्यातील कुमठे गावाचा सर्वांगीण विकास हाच ध्यास, कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे यांचे प्रतिपादन. कोरेगाव तालुक्यातील पिंपवडे बुद्रुक येथील महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरमधील अठ्ठावीस हजार रुपये किमतीची तांब्याची तार चोरट्यांनी केली लंपास. या प्रकरणी वाठार पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कराड उत्तर मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागाचा सर्वांगीण विकास करणार असल्याची माहिती आमदार बाळासाहेब पाटील यांनी दिली. पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी येथील कार्यालयात पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या वतीने जनता दरबाराचे करण्यात आले होते आयोजन. यामध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. कराड तालुक्यातील वसंतगडच्या श्री चंद्रसेन शिक्षण संस्थेच्या विठ्ठल गणोजी माने हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रतिकात्मक डोरेमॉनसह छोटा भीम, मिकी माऊस अवतरले. Satara शहरातील किल्ले अजिंक्यतारावर उमलली गवत फुले. ही फुले पर्यटकांना करत आहेत आकर्षित. लोणंद ते सातारा महामार्गावरील देऊर तालुका कोरेगाव येथील रेल्वे फाटक क्रमांक सत्तेचाळीस सोळा व सतरा जून रोजी दोन दिवसासाठी रेल्वे लाईनच्या दुरुस्तीच्या कामासाठी बंद ठेवण्यात येणार. लोकसभा निवडणुकीत तुतारीला नाममात्र मताधिक्य मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस खासदार शरद पवार पक्षाचे उमेदवार आमदार बाळासाहेब पाटील यांना धोक्याची घंटा.
सलग सुट्ट्यांमुळे महाबळेश्वर व पाचगणी हे पर्यटकांनी बहरले. वाई तालुक्यातील पश्चिम भागात बलकवडी या धरणातील पाणी पातळी खालावल्याने तब्बल चोवीस वर्षानंतर शिवकालीन श्री गोकर्णेश्वर मंदिर आणि श्री धुरेश्वर मंदिर दिसत असल्यामुळे या मंदिराला पाहण्यासाठी नागरिकांची होत आहे गर्दी. भारतातील सर्वात वजनी बोकडाचा मान साताऱ्यातील दस्तगीर बागवान यांच्या तब्बल एकशे सत्तर किलो वजनी बोकडाला. सातारा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार उदयनराजे भोसले यांनी कोयना दौलत या निवासस्थानी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांची घेतली सदिच्छा भेट. पारगाव खंडाळा येथे मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलेच्या गळ्यातील एक तोळे सोन्याचे गंठण अज्ञात व्यक्तीने केले लंपास. अज्ञात व्यक्तीविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.